नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहे बाहेरगावी गुरुपौर्णिमेला जाण्यासाठी. तर आता आम्ही कुठे जातोय हे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही पुण्यातून निघालो होतो कात्रजवरून आणि निघाल्यानंतर आम्ही मग रात्रीचा पूर्ण प्रवास करून आम्ही पोहोचलो पहाटे नाणीजमध्ये. नाणीज हे गाव रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे आणि तिथे आम्ही गुरुपौर्णिमा वारीसाठी आलो होतो. तर आता इथे पोहोचलो होतो आम्ही आणि पहाटे पोहोचल्यानंतर ही सगळी वाहनांची रांग हे तुम्हाला जे दिसते पार्किंग, ते गुरुपौर्णिमेसाठी आलेल्या भाविक भक्तगणांची ती वाहने आहेत आणि इथे खूप सगळी वाहनांची पार्किंग इथे झालेली होती. आता एवढे सगळे जण वाहने इथे सगळी दिसत आहेत म्हटल्यानंतर गर्दी पण आज तेवढीच असणार आहे वारीसाठी, कारण गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा वारी ही वर्षातली एकमेव अशी वारी असते की ज्यामध्ये गुरूंबद्दल आपला कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आणि गुरूंवरील जेवढं आपलं प्रेम असतं ते त्या प्रेमापोटी भाविक भक्तगण या वारीला येत असतात. तरी आमचे गुरु म्हणजे जगद्गुरू श्री आद्य जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी जगद्गुरू श्री हे आमचे गुरु आहेत माझे. आणि इथे आमचं दक्षिणपीठ नाणीजधाम हे मुख्य पीठ महाराष्ट्रातलं असल्यामुळे आम्ही इथे प्रत्येक वर्षी वारीला येतच असतो. आणि मग इथे खूप भाविक लाखोच्या संख्येने भाविक भक्तगण वारीसाठी गुरुपौर्णिमेला येत असतात गुरुपौर्णिमा साजरी करायला. ते गुरुपौर्णिमेचे क्षण वगैरे पूजन कसं असेल हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की गुरुपौर्णिमा कशी साजरी केली जाते इथे. आणि मग आम्ही रात्रीचा प्रवास वगैरे केला आणि मग आम्ही पहाटे इथे पोहोचलो होतो. अजूनसुद्धा खूप वेळ मी तुम्हाला दाखवते की वाहनांची खूप सगळी पार्किंग अजून संपत नाही आहे. आणि मग नंतर आम्ही इथे आलो आणि मग आता इथे सगळी तयारी वगैरे करून आम्हाला सेवेसाठी निघायचं होतं, कारण आम्ही आलो आहोत सेवेसाठी इथे गुरुपौर्णिमा वारीसाठी. आणि मग आम्ही सगळेजण गडावरती जात जात होतो. हा आहे सुंदरगड. सुंदरगडावरती आम्ही आता निघालो आहे आणि मग आमची सकाळी नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो होतो, सेवेसाठी तयार झालो. तोपर्यंत भाविकांची खूप गर्दी इथे झाली होती. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे भाविक भक्तगण रेनकोट घालून छत्री वगैरे लावून असे पूजेसाठी हे सगळे इथे बसलेले सगळेजण गुरुपूजनासाठी बसलेले आहेत. तर आम्ही हे सेवेला असल्यामुळे मी तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते गुरुपूजन वगैरे कशा प्रकारे इथे केलं जातं. तर सगळे इथे जे समोर जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत भाविक भक्तगण हे अशा प्रकारे गुरुपूजनाला बसलेले आहेत. गुरुमाऊलींच्या आगमनाची हे सगळेजण वाट बघत होते. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि आपल्या गुरूंचं प्रत्यक्ष दर्शन आपल्याला होणं हे खूप सौभाग्याचा भाग्याचा क्षण असतो. तर गुरुमाऊलींची हे सगळे वाट बघत आहेत. तर इथे पाऊस असल्यामुळं रेनकोट वगैरे घालून भाविक भक्तगण पूजेची वाट बघत आहेत. गुरुपूजन थोड्या वेळामध्ये सुरू होणार होतं. हा आमचा एकमेव असा संप्रदाय आहे जिथे लाखोच्या संख्येने भाविक भक्तगण गुरुपूजन हे एकाच वेळी आपल्या गुरूंचं पूजन करत असतात आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम इथे हे पूजन जे आहे ते पार पडत असतं. प्रत्येक वर्षी एवढ्याच संख्येने किंवा याच्यापेक्षा जास्त संख्येने भाविक भक्तगण इथे वारीला येत असतात आणि वारीचे हे सुंदर क्षण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, तर नक्की बघा. गुरुपूजन चालू होतं आणि मग त्याच्यामध्येच पाऊस किंवा मग ऊन पण पडत होतं, त्यामुळे सगळे भाविक भक्तगण पण आतुरतेने आपल्या गुरूंचं पूजन करायचं, त्यामुळे पूजन वगैरे इथे चालू होतं. गुरुपौर्णिमा हा एक दिवस प्रत्येक शिष्याच्या किंवा जे भक्त असतात त्यांच्या आयुष्यातील हा एक योगच असतो, तर तो कधीच आपण चुकवायचा नसतो. कारण आपण वर्षभरामध्ये जे काही आपलं काम तर ते सगळं दिवसेंदिवस ते चालूच असतं. संसार हा आपण करतच असतो, पण संसारासोबत अध्यात्म ही माणसाला तितकंच गरजेचं असतं. जे आपल्याला अध्यात्मात अध्यात्माचं जे महत्त्व आहे ते गुरु आपल्याला समजावून देत असतात आणि गुरूंवरील हे असणारं प्रेम या मी तुम्हाला हे जे दाखवते, एवढे लाखो भाविक भक्तगण ते इथे आलेले आहेत, तर ते गुरूंवरील असलेल्या प्रेमापोटी, कारण वर्षभर किंवा दररोज आपल्या पाठीमागे जे गुरु कोणत्याही आपल्या संकटामध्ये येतच असतात आणि त्या त्यांच्याबद्दल जी आपल्या कृतज्ञता, जी भक्ती असते आपल्या मनामध्ये, ते इथे दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते की इथे खूप लाखोच्या संख्येने भाविक भक्तगण गुरुपूजन करण्यासाठी इथे आलेले आहेत. पाऊस तर येतच होता आणि त्यामध्ये थोड्या वेळानंतर गुरुपूजन वगैरे अशा प्रकारे पार पडलं होतं आणि मग नंतर गुरुमाऊलींची आरतीची तयारी सुरू होती. मग आरती वगैरे झाली. आरतीसाठी लाखो भाविक भक्तगणांनी एकाच वेळी गुरुमाऊलींची आरती वगैरे करून घेतली आणि मग गुरुपूजन तोपर्यंत संपन्न झालं होतं आणि इथे आरती चालू होती. माझा तर गुरुपौर्णिमेचा आजचा दिवस सुवर्णक्षणच हा म्हणता येईल अशा पद्धतीने झाला होता, कारण हे दृश्य पाहण्यासाठी वर्षभर आम्ही वाट बघत असतो की गुरुपौर्णिमेच्या दिवशी लाखो भाविक भक्तगण हे गुरूंच्या या दर्शनासाठी वाट बघत बसलेले असतात आणि म्हणून आम्हीही ही ही वारी चुकवून म्हणजे मागच्या वर्षी माझी झाली नव्हती, पण म्हटलं यावर्षी काही केल्या वारी आपण चुकवायचीच नाही आणि माऊलींचं दर्शन आपल्यालाही होईल. आणि मग अशा प्रकारे भाविकांनी गुरुपूजनाची वगैरे सगळी तयारी केली होती. मग नंतर गुरुपूजन आरती झाली आणि मग सगळे भाविक भक्तगण निघाले होते प्रसाद वगैरे घेण्यासाठी, ते जायचं होतं त्यांना आणि गुरुपूजन अशा प्रकारे आज संपन्न झालं होतं. मग नंतर आमची सेवा वगैरे चालू असल्यामुळे मी तुम्हाला दाखवते की किती भाविक भक्तगण आता निघाले होते इथून बाहेर जाण्यासाठी. तर जाताना खूप गर्दी झाली होती इथे, कारण हे जे दिसतात आहेत भाविक भक्तगण नंतर गुरुपूजन वगैरे करून नंतर संध्याकाळी प्रवचन वगैरे असतं गुरुमाऊलींचं, तर ते ऐकण्यासाठी मध्येच दर्शनासाठी वगैरे वेळ असतो. मग आम्हालाही थोडासा वेळ मिळाला होता सेवेमधून, मग आम्हीही ठरवलं की दर्शन वगैरे घेऊयात. आणि मग प्रसाद, आज गुरुवार असल्यामुळे उपवास प्रसाद वगैरे थोडासा घेऊयात आणि मग नंतर दर्शन वगैरे घेऊयात. राम मंदिर वगैरे आहे इथे आणि गजानन माऊलींचं सुद्धा इथे मंदिर आहे, मुख्य मंदिर, मुख्य देवता या पीठाची रामदेवता आहेत. आणि मग नंतर गजानन माऊलींचं वगैरे दर्शन घ्यायचं होतं, कारण माऊलींचे आराध्य दैवत म्हणजे आमच्या गुरूंचे जगद्गुरुश्रींचे आराध्य दैवत हे गजानन माऊली आहेत. तर गजानन माऊलींचं सुद्धा मंदिर आहे, तर मी तुम्हाला दाखवते की मंदिर वगैरे कशा प्रकारे आहे. तर मग नंतर आम्ही भाविक भक्तगण निघाले होते प्रसाद घ्यायला. मग आम्ही हे म्हटलं, मग नंतर मला भेटवस्तू वगैरे गुरुदक्षिणा ज्या भाविकांनी सत्संगमध्ये वगैरे दिलेली आहे त्यांची जी भेटवस्तू असते ते घे घेण्यासाठी मला जायचं होतं. मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही निघालो होतो. मग नंतर म्हटलं चहा वगैरे घेऊयात, भूक लागली होती. आम्ही कॅन्टीनमध्ये आलो होतो. कॅन्टीनमध्ये सुद्धा खूप गर्दी होती. मग तशीच ऑर्डर वगैरे दिली आणि म्हटलं थोडा वेळ वेट करावं लागेल आणि मग आम्ही आमच्या ऑर्डरची वाट बघत होतो. नंतर इकडे सुद्धा गर्दी असल्यामुळं आम्हाला थोडासा वेळ लागला. नंतर आम्ही आम वडापाव वगैरे ऑर्डर केला होता, मग आम्ही इथे घेतला आणि नंतर आम्हाला संध्याकाळच्या सेवेसाठी वगैरे जायचं होतं. वडापाव वगैरे आम्ही खाऊन घेतला, कारण इथे खूप गर्दी असल्यामुळं जास्त वेळसुद्धा थांबता येणार नव्हतं. आणि कसं असतं, वारीला आल्यानंतर अशा प्रकारचे भाविकांची गर्दी किंवा ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्यामधूनसुद्धा जे आपल्या मनामध्ये भक्ती असते तर त्याच्याने तो जो असतो वेळ किंवा ती जी वेळ असते ती निघून जात असते, काहीच वाटत नसते एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा आपल्याला राहायला. मग नंतर आम्ही तिथून कॅन्टीनमधून निघालो आणि तोपर्यंत गुरुमाऊलींची जी सांज आरती होती ती सुरू होती. आणि मग आरती वगैरे झाल्यानंतर आम्हाला निघायचं होतं प्रवचन द प्रवचन ऐकायला. आणि मग तोपर्यंत आम्ही पण सेवेला पुढे निघालो आणि मग नंतर प्रवचन सुरू झालं होतं. प्रवचन वगैरे संध्याकाळी झालं आणि मग नंतर भाविक निघाले होते. आता गुरुमाऊलींच्या आम्हाला निरोप घ्यायचा होता आणि मग आम्ही घरी जाणार होतो. तर मग ते झाल्यानंतर प्रवचन झाले आणि मग इथे आरती सुरू होती, सांगता आरती. आणि आजचा गुरुपौर्णिमेचा गुरुपौर्णिमेचा जो दिवस होता खूप छान प्रकारे पार पडला होता. आणि इथे तुम्ही बघताय की आरती वगैरे झाल्यानंतर हे भाविक भक्तगण घरी जाण्यासाठी निघतायत. मग आम्हालाही परतीच्या प्रवासाला जायचं होतं. त्यामध्येच आमच्या गुरुमाऊलींनी आज आम्हाला गुरुपौर्णिमेची भेटवस्तू असा हा सुवर्ण क्षण आम्हाला एक आनंदाची बातमी सांगितली होती. मी आता तुम्हाला इथे नाही सांगू शकत, पण एक आनंदाची बातमी सांगितली आणि त्याच निमित्ताने फटाके वगैरे वाजत होते. आरतीच्या नंतर अशा प्रकारे मग गाऱ्हाणे वगैरे सांगितलं घातलं जातं इथं, कारण कोकणामध्ये असते ही वारी, त्यामुळं गाऱ्हाणं म्हणजे काय असतं हे कोकणातील लोकांना बऱ्यापैकी माहिती असतं. तर मग ते झाल्यानंतर आम्ही निघालो होतो परतीच्या प्रवासाला. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.